छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं एक वही एक पेन हा अभिनव उपक्रम राबवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार प्रेरणाभूमी ट्रस्ट, रयत शिक्षण संस्था संचलित रावजी सखाराम हायस्कूल, सोमपा शाळा क्रमांक अकरा या शैक्षणिक संस्थांना एक वही आणि एक पेन देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या आधारावर अभिवादन करण्यात आलं. यावेळी सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक योगेश पाटील, संस्थेचे संस्थापक देवा उघडे, पोलीस इन्स्पेक्टर जाधव, सोलापूर रेल्वे विभागाचे जनसंपर्क निरीक्षक निरंजन मोरे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, बी आर न्यूजचे संचालक संपादक मनीष केत, रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष वालावडकर, संडे धम्म स्कूलच्या स्मिता आबुटे, मनपा अकरा नंबर शाळेच्या शिक्षिका पाटील मॅडम, शशिकांत तळमोहिते, अतिश बनसोडे, अध्यक्ष शील भोसले, सचिन मामा वाघमारे, कांत उघडे, शीलवंत काळे, अमर साळवे, युवराज बडेकर, महादेव बायदंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान अत्यंत योग्य दिशेनं मार्गदर्शन करीत बाबासाहेबांनी केलेल्या अमूल्य योगदानाविषयी उपस्थितांना पाटील यांनी मार्गदर्शन केलं.
मला खरं तर आज आनंद होतोय, कारण की माझा हा चौथा प्रोग्राम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त. परंतु खऱ्या अर्थानं विधायक कार्य मला आज इथं दिसून येत आहे. मी गाडीमध्ये येत असताना माझा सहकारी निरंजन मोरेला बोललो की जी खऱ्या अर्थानं श्रद् अभिवादन जर अगर करायचं असेल तर काहीतरी विधायक कार्य व्हायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आणि फक्त एक भाषण देऊन भागत नसतं, तर काहीतरी विधायक कार्य, आणि ते आज मला इथं वही आणि पेन देण्यानिमित्त कुठेतरी एक चांगली सुरुवात आज इथं होताना दिसतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर कार्य बघितलं तर ते फक्त जसं अनुरागने सांगितलं की खरं तर मला मी आज भाग्यवान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पदस्पर्शाने जी भूमी पावन झाली तिथं आज मी स्वतः उपस्थित आहे.
यावेळी संस्थापक देवा उघडे यांनी रेल्वेचे अधिकारी पाटील यांनी काल पाच डिसेंबर रोजी रेल्वेनं केलेल्या उत्तम नियोजनाचा उल्लेख केला. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सोलापूरशी असणारे संबंध यातून येणाऱ्या काळात सोलापूर रेल्वे स्थानक इथं आंबेडकर बुक कॅफे म्हणजेच बाबासाहेबांच्या साहित्यांचं छोटं ग्रंथालय उपलब्ध करून द्यावं अशी त्यांनी मागणी केली.
करून आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनी छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचा या डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिवार प्रेरणाभूमीने ज्यावेळेस आवाहन केलं एक वही एक पेनचं, त्यावेळेसपासून कोविडचा काळ वगळता वगळता आत्तापर्यंत सातत्य ठेवून एक वही एक पेनचा उपक्रम आज राबवत आहोत. या या कार्यक्रमानिमित्त इथं उपस्थित असलेले रेल्वे जीव वाणिज्य विभागाचे अधिकारी योगेश पाटील साहेब व इतर मान्यवर आले, त्याबद्दल त्यांचा आभार. व हे आपण हे जे करतो की वंचित विद्यार्थी त्यांना प्रोत्साहन देतो आपण, विद्यार्थ्यांनी या आमच्या उपक्रमाचा लाभ घेऊन त्यांच्या आयुष्यात प्रगती करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आपण एवढंच न करता बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करू व त्यांची त्यांनी जे ध्येय किंवा आपल्याला जे सांगितलं त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घालू, एवढंच आज त्यांना अभिवादन असेल. व जसं पाटील साहेबांनी आमच्या निवेदना निवेदन दिल्यानंतर एक रेल्वे स्लीपर कोचची व्यवस्था केली, तसंच त्यांना आमची अजून एक सर्वांची विनंती आहे की स्टेशनवर आंबेडकर राईट बुक कॅफेचं व्यवस्था करावी, हे त्यांना आमचं सांगणं आहे. व सर्व आल्याबद्दल सर्वांचा आभार. जय भीम, जय भारत.
यावर प्रतिक्रिया देताना पाटील यांनी या मागणीचा सकारात्मक विचार केला जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी समाधान आबुटे, वैजू सुरवसे, वीरसेन जाधव, दीपक बडेकर, मिनाज शेख, आकाश इंगळे, प्रवीण गायकवाड, आतिश वाघमारे, सोहन बाबरे, शेखर उबाळे, रोहन बनसोडे, कल्याणी सकनवरू, राजदीप तळभंडारे, विशाल शेवाळे, शरद अष्टोळ, सचिन तळभंडारे, सोनू गायकवाड तसंच बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.